मृत्यू झाल्यानंतर मनुष्याच्या मुखात तुळशीपत्र आणि गंगाजल का ठेवलं जातं, यामागे काय गूढ रहस्य आहे हे आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, एके दिवशी नारद मुनी नारायण नारायणाचा जप करत वैकुंठामध्ये येतात. श्रीहरी आणि माता लक्ष्मीला नमस्कार करतात आणि म्हणतात, भगवंता, माझ्या मनात शंका आहे, कृपया मला मार्गदर्शन करा. तेव्हा श्रीहरी म्हणतात, हे नारद, कृपया मला सांगा, आम्हाला तुमच्या शंकाचे निरसन करण्यात आनंद होईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवंता, जेव्हा माणसाला मृत्यूनंतर तुळशीच्या पानाचे पाणी तोंडात टाकतात आणि तुळशीचे पान तोंडात ठेवतात, तसेच तुळशीच्या रोपाला रोज पाणी दिल्याने काय होते आणि त्या व्यक्तीला तुळशीचे काय फळ मिळते? तेव्हा श्रीहरी म्हणतात, हे नारद, तू विचारलेला सर्व प्रश्न मानवजातीच्या कल्याणासाठी अतिशय योग्य व महत्त्वाचा आहे. ज्याला तुळशीच्या पानाचे पाणी मिळते ते भाग्यवान होतात, त्यांची सर्व पापे माफ होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. तेव्हा मित्रांनो, श्रीहरी पुढे म्हणतात, हे देवर्षी, मी तुळशीपत्राशी संबंधित एक अत्यंत पवित्र कथा सांगतो, ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका. तेव्हा देवर्षी नारद म्हणतात, हे भगवंत, मी ही कथा पूर्ण लक्ष देऊन ऐकेन आणि लोककल्याणासाठी ही कथा प्रसारित देखील करेन. मित्रांनो, कथा पुढे सांगण्याआधी व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. मित्रांनो, कथा सुरू करताना श्रीहरी म्हणतात, हे नारद, गंगेच्या तीरावर एक भिल्ल कुटुंब राहत होतं, ज्यामध्ये सात भाऊ त्यांच्या बहिणीसोबत राहत होते. त्यांच्या आई वडिलांचे काही आजाराने निधन झाले होते, म्हणजेच ते मृत्यू पावले होते. बहीण सर्वात लहान होती आणि ती माझी म्हणजेच भगवान श्री हरींची किंवा श्रीकृष्णाची खूप मोठी भक्त होती. ती रोज सकाळी तुळशीला जल अर्पण करायची आणि नियमित पूजा करायची. हे सात भाऊ रोज जंगलात शिकारीला जायचे आणि जे मिळेल ते घरी आणायचे, स्वयंपाक करून खायचे. हे त्यांचे रोजचेच काम होते. आणि बहीण घरातील सर्व कामे करून त्यांच्या भावासाठी अन्न शिजवून आपल्या भावांची सेवा करायची. मग एके दिवशी मासे कापताना तिचा हात चाकूने कापला गेला. मग तिच्या हातामधून रक्त वाहू लागले. म्हणून जेव्हा तिने भिंतीवरून रक्त पुसण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिला असे वाटले की जर आपल्या भावांना जर असे सांगितले तर त्यांना वाईट वाटेल. तर तिने ते रक्त कापडाने पुसले तरी ते त्यांच्या नजरेतून सुटू शकणार नाही. म्हणून बहिणीने ते रक्त माशाच्या करीमध्येच मिसळले आणि तिच्या भावांनी रात्री ती भाजी खाल्ल्यावर बोटे चाटत राहिली. त्यांना ती माशाची भाजी खूपच जास्त आवडली होती. मोठ्या भावाने आपल्या बहिणीला विचारले की, ताई, आज जेवणात काय टाकले आहे की आजची माशाची भाजी इतकी स्वादिष्ट चविष्ट झाली होती? पण बहिणीने भावाला काही सांगितले नाही. मित्रांनो, कथा पुढे खूप रहस्यमय होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. दुसऱ्या दिवशी जेवणाची चव अगदी पूर्वीसारखीच झाली. तेव्हा मोठ्या भावाने बहिणीला विचारले आणि शपथ दिली की तिने कालच्या जेवणामध्ये काय असे मिसळले आहे ज्यामुळे माशाची भाजी इतकी चविष्ट झाली होती. तेव्हा बहिणीने त्याला तिच्या हातातील रक्ताबद्दल सांगितले आणि ते माशाच्या करीमध्ये मिसळले होते तिचे रक्त हे देखील सांगितले. तेव्हा श्रीहरी पुढे म्हणतात, हे नारद, मोठ्या भावाच्या मनात एक वाईट विचार आला की आपण आपल्याच बहिणीला मारून का खाऊ नये, कारण तिच्या रक्ताचे फक्त काही थेंब इतके स्वादिष्ट होते तर तिचे मांस किती स्वादिष्ट आणि मऊ असेल. मग दुसऱ्या दिवशी मोठा भाऊ आपल्या बहिणीच्या हत्येचा कट रचतो. तेव्हा श्रीहरी पुढे म्हणतात, हे नारद, सर्व योजना सर्व भावांना तो सांगतो आणि धाकटा भाऊ सोडून सर्व सहा भाऊ सहमत होतात. त्यानंतर मोठा भाऊ आपल्या बहिणीच्या हत्येचा कट रचतो. तेव्हा श्रीहरी म्हणतात, हे नारद, दुसऱ्या दिवशी सर्वजण आपल्या बहिणीचे लग्न लावण्यासाठी दुसऱ्या गावी तिला जाण्यासाठी घेऊन जातात. मग ते सर्वजण तिला एका छोट्या गुहेत घेऊन जातात. तिला तिथे बांधतात आणि बाणांनी तिच्यावर हल्ला करू लागतात. तेव्हा त्या बहिणीने मनातल्या मनात देवाची म्हणजेच जय श्रीकृष्ण अशी तिने प्रार्थना केली आणि म्हणाली, हे परमेश्वरा, आता माझे रक्षण करा. मग एक चमत्कार घडतो. मोठा भाऊ तिच्यावर बाण सोडतो, पण त्याचं लक्ष चुकतो. तो पुन्हा पुन्हा निशाणा त्याचा चुकतो. मग इतर भाऊही एक एक करून बाण सोडतात, तरीही त्या सर्वांचे लक्ष चुकते. शेवटी सर्वात धाकटा भाऊ त्याला मानेवर गोळीबार करण्यास मोठा भाऊ सांगतो, परंतु तो नकार देतो. मग सर्व भावांनी त्याला जीवे मारण्याची धमकी दिली.
मग बहिणीने स्वतः भगवान श्रीहरीला विनंती केली की आणि म्हणाली, हे प्रभू, आता कृपया माझ्या धाकट्या भावाचे रक्षण करा आणि माझा जीव घ्या. असे म्हणताच धाकट्या भावाचा बाण बहिणीच्या छातीला लागतो. सहाही भावांनी आपल्या बहिणीला कापून तिच्या मांसाचे अन्न शिजवले आणि ते आपापसामध्ये वाटून खाल्ले आणि शेवटी धाकट्या भावाला खायला देतात. धाकटा भाऊ खूप दुःखी होतो आणि मनात खूप रडतो आणि त्याने आपल्या कपड्यामध्ये माशाचा तुकडा लपवला होता, म्हणून त्याने तोच मासा आपल्या जेवणामध्ये मिसळला आणि खाल्ला. जेवताना तो आपल्या भांड्याखाली एक छोटा खड्डा खणतो आणि त्यात बहिणीच्या डोक्याचे, हाताचे आणि पायाचे तुकडे टाकतो. मग ते सर्वजण तेथे जेवण करून तिथून निघून जातात. तेव्हा पुढे श्रीहरी म्हणतात, हे नारद, दुसऱ्या दिवशी धाकटा भाऊ त्याच ठिकाणी येतो, म्हणजेच ज्या ठिकाणी त्याने बहिणीच्या मांसाचे तुकडे त्या खड्ड्यामध्ये ठेवले होते आणि आपल्या बहिणीच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी बांबूचे झाड लावतो आणि त्याला दररोज पाणी देतो. काही दिवसानंतर रोजप्रमाणे काही दिवसांनी एक साधू लघुशंका करण्यासाठी त्या बांबूजवळ गेल्यावर तिथून आवाज येतो, हे साधू महाराज, तुम्ही या ठिकाणी शौच करू नका. मग तो साधू आश्चर्याने पाहतो, पण त्या बांबूचा तिथून एक तुकडा तो कापतो आणि त्याच्याकडे ठेवतो आणि त्यातून एक छान अशी बासरी बनवतो. जेव्हा ते संत बासरी वाजवत असे तेव्हा त्यातून एका स्त्रीचा सुंदर गायन केल्याचा आवाज यायचा. तीच बासरी वाजवून तो तपस्वी आपला उदरनिर्वाह करू लागला. काही वेळाने तो बासरी वाजवण्या व्यतिरिक्त त्याच मोठ्या भावाच्या घरी गेला. ती बासरी म्हणू लागली की या भावाने माझा खून केला आहे. हे ऐकून मोठा भाऊ घरातून धावत आला आणि त्याने त्या साधूचा पाठलाग करून त्याच्या दारातून पळ काढला. आता पुढे श्रीहरी म्हणतात, हे नारद, त्याच प्रकारे संत त्या सहा भावांच्या दारात जातात, पण ते सर्व संतांना तिथून हाकलून देतात. तेव्हा देवर्षी हे काही प्रमाणात समजले त्या ऋषींना, म्हणजे त्या साधू महाराजांना. ज्या स्त्रीचा आत्मा या बासरीत वास करतो तिचा या लोकांशी काही ना काहीतरी संबंध असलाच पाहिजे असे ते म्हणतात.
पण त्या बिचाऱ्या साधूला या सर्वांसोबत काहीही करता आले नाही. म्हणून तो साधू महाराज शेवटी सातव्या भावाच्या दारात जातो. मग बासरी म्हणते, हे माझ्या लाडक्या भावाचे घर आहे. मग घरात बसलेल्या दुःखी भावाला बहिणीची हाक ऐकून तो धावत धावत घराबाहेर येतो. पण बघितल्यावर दारात एक साधू बासरी घेऊन उभा असल्याचं त्याला दिसतं. तेव्हा साधू त्या भावाला म्हणतो की हा आवाज या बासरीतून आला आहे. तेव्हा श्रीहरी म्हणतात, हे नारद, हे भाऊ ऋषींना विनंती करतो आणि बासरी मागतो. तेव्हा ऋषी ती बासरी सातव्या भावाला देतात आणि तो तिथून निघून जातो. मग तो भाऊ त्याच्या बहिणीलाही भेटतो. ती तिच्या आवाजाने बासरी वाजवते आणि त्याला म्हणते, भाऊ, मला माहीत आहे की तुझे माझ्यावर खूप प्रेम आहे, पण भाऊ, तुम्हाला जर माझा उद्धार करायचा असेल तर माझ्या उद्धारासाठी तुम्ही रोज घरी तुळशीच्या रोपाला जल अर्पण करून भगवान श्रीहरीची पूजा करावी आणि नित्यसेवा करावी. आपल्या बहिणीच्या आत्म्याच्या सल्ल्यानुसार धाकट्या भावाने नियमितपणे घरी तुळशीच्या रोपामध्ये पाणी ओतले आणि नित्य नियमाने घरी तुळशीची पूजा केली. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. तेव्हा श्रीहरी पुढे म्हणतात, मग एके दिवशी तुळशीला पाणी देताना तो भाऊ मनातल्या मनात माझ्या नावाचा जप करत असताना त्या तुळशीच्या रोपातून मी स्वतः त्या गरीब भावाच्या घरी दर्शन दिले. जेव्हा मी तुळशीच्या रोपातून प्रकट झालो तेव्हा तो धाकटा भाऊ लगेच माझ्याकडे आला आणि मनापासून माझी स्तुती करू लागला. मग श्रीहरी म्हणतात, हे नारद, मग मी त्या भावाला तुळशीच्या पानाचे पाणी त्या बासरीत घालण्यास सांगितले आणि माझे नाव घेत त्याने त्या बासरीत तुळशीच्या पानाचे पाणी ओतले आणि माझ्या आशीर्वादाने त्या बाईचा पुनर्जन्म झाला आणि ती स्वतः त्या बासरीतून बाहेर आली. तेव्हा मी तुळशी संबंधित महत्त्वाचे ज्ञान त्या दोन भावांना दिले होते. आता तुम्ही ते ज्ञान लक्षपूर्वक ऐका. तुळशीला माझी पत्नी लक्ष्मीचे रूप मानले जाते. पुढे श्रीहरी म्हणतात, दररोज तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि सुख शांती मिळून आर्थिक लाभ होतो. तुळशीला जल अर्पण करण्याची योग्य वेळ सूर्योदयापासून दोन ते तीन तासानंतर आहे.
तुळशीला नेहमी संतुलित प्रमाणातच पाणी अर्पण करावे. रविवारी तुळशीच्या रोपाला पाणी चुकूनही अर्पण करू नये आणि संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर तुळशीला दिवा लावू नये. मंगळवारी तुळशीला पाणी दिल्याने भगवान विष्णू आणि लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात. इतर वनस्पतीमध्ये तुळशीला अत्यंत शुभ मानले जाते. दररोज सकाळी आंघोळीनंतर तुळशीला जल अर्पण केल्याने जीवनातील सर्व संकटे, अडचणी दूर होतात. मित्रांनो, पुढे भगवान श्रीहरी म्हणतात, मृत्यू हे जीवनाचे अंतिम सत्य आहे. मृत्यूनंतर व्यक्तीचे अंतिम संस्कार योग्य पद्धतीने करण्याचा नियम आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे, जेणेकरून त्याच्या शरीराला मुक्ती मिळेल, म्हणजेच मोक्ष प्राप्त होईल. तो एक शरीर सोडून दुसरे शरीर घेऊ शकेल. त्याचप्रमाणे जेव्हा मनुष्य मोक्ष प्राप्त करतो तेव्हा त्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते. मृत्यूच्या वेळी त्याच्या तोंडात गंगाजल टाकावे याचे कारण असे आहे की गंगेचे पाणी कधीच खराब होत नाही आणि फक्त काही थेंब मृत्यूनंतर माणसासाठी मोक्षाचे दरवाजे उघडतील. मृत्यूसमयी माणसाच्या तोंडात गंगाजल टाकावे याचे कारण असे आहे की गंगेचे पाणी कधीच खराब होत नाही आणि फक्त गंगाजलाचे काही थेंब मृत्यूनंतर माणसासाठी मोक्षाचे दरवाजे उघडतील. मृत्यूसमयी माणसाच्या तोंडात गंगाजल टाकल्याने अनेक शारीरिक त्रासापासून मुक्ती त्या मनुष्याला मिळते आणि सहज मृत्यू होतो. मृत्यूसमयी तुळशीचं पान तोंडात ठेवलं तर मरण पावलेल्या व्यक्तीचा आत्मा देवाकडे जातो आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद त्या व्यक्तीला प्राप्त होतो आणि सांसारिक आसक्तीपासून त्या व्यक्तीला म्हणजेच आत्म्याला मुक्ती मिळते. इतकेच नव्हे तर शरीराचे सर्व त्रास दूर होतात आणि आत्मा सर्व बंधनातून मुक्त होतो. तुळशीच्या नावाने यमलोकात त्रास देणारे राक्षस शांत होतात आणि यमाचा मार्ग सुकर म्हणजेच सुखकर होऊन मोक्षप्राप्ती होते. म्हणूनच मोक्षप्राप्तीसाठी मृत्यूसमयी गंगाजल आणि तुळशीचे सेवन म्हणजेच तुळशीचे पाणी तिच्या पान तोंडामध्ये ठेवले जातं. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही आध्यात्मिक रहस्यमय कथा आणि ही आध्यात्मिक माहिती आवडली असेल तर मित्र परिवारासोबत, तुमच्या बहिणींसोबत व्हिडिओ शेअर नक्की करा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि आपल्या Marathi Mangal चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. जय श्रीकृष्ण, जय स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी.